माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट समोर येत आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये खूप मोठा असा हा बदल झालेला आहे. नेमका धरणामध्ये काय बदल झालेला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये जी पाण्याची आवक वाढलेली होती ती आता पाण्याची आवक कमी झाली असून सध्या माजलगाव धरणामध्ये दोन हजार नऊशे बेचाळीस क्युसेस इतक्या वेगानेच धरणामध्ये पाण्याची आवक सध्या चालू आहे. कारण धरण क्षेत्रामध्ये पडणारा पाऊस हा बंद झाल्यामुळे पाण्याची आवक देखील कमी झालेली आहे. माजलगाव धरणामध्ये आता एकूण पाणीसाठा हा तीनशे पंधरा पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर धरणात उपयुक्त पाणीसाठा हा एकशे त्र्याहत्तर पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे पंचावन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. दोन दिवसापासून माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे काल माजलगाव धरणाची पाण्याची आवक काहीशी वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाली होती. जवळपास पाण्याची आवक ही दहा हजार क्युसेसपेक्षा जास्त झाल्याची आपल्याला पाहण्यास मिळाली होती. परंतु पावसाने उघडीप दिल्यामुळे माजलगाव धरणात जी पाण्याची आवक होती ती कमी होऊन आता दोन हजार नऊशे बेचाळीसवर येऊन ठेपलेले आहे. सध्या माजलगाव धरणामध्ये दोन हजार नऊशे बेचाळीस क्युसेस इतक्या वेगाने धरणात पाण्याची आवक चालू आहे आणि माजलगाव धरण हे पंचावन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.